मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे अदानी, अदानी आणि लोकसभा. खरं तर हे शीर्षक माझ्या एका दीड पावणे दोन महिन्यापूर्वी जो मी एक युट्यूबवर जो भाग प्रदर्शित केला होता त्याचंच शीर्षक आहे आणि त्याला पुढे एक वाक्य फक्त जोडतोय, राहुलजी आता काय करायचं? अदानी, अदानी आणि लोकसभा, राहुलजी आता काय करायचं? याचं कारण असं आहे की हिवाळी अधिवेशनाच्या काळात जो मी व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की जे काही लोकसभेमध्ये वर्तन विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधी करतायत ते अत्यंत चुकीचं आहे. याच्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं नुकसान होत आहे, नुकसान होत आहे मोठ्या प्रमाणात. कारण लोकसभेचं आणि राज्यसभेचं कामकाज जसं सत्ताधारी पक्षाचं असतं की हे कामकाज चालवणं, तसंच विरोधी पक्षाची सुद्धा ती जबाबदारी असते की ती चालवू देणं. तुम्ही जर नुसतंच आरडाओरडा, पेपर उधळून फेकून द्यायचे, घोषणाच द्यायच्या, समोरचा वक्ता कोणी खासदार किंवा त्या खात्याचा मंत्री बोलायला उभं राहिलं की आरडाओरडा करायचा, सभापतींनी वारंवार ते कामकाज स्थगित करायचं आणि शेवटी मग घरी आपलं झोपायला निघून जायचं, याच्याशिवाय दुसरं कामकाजच होत नाही. लोकसभा हे आपल्या भारताचं सर्वोच्च कायदे बनवणारं किंवा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनमान उंचावण्यासाठी अधिकाधिक काय करता येऊ शकेल याचा निर्णय जो होतो तो लोकसभेमध्ये होत असतो. या लोकसभेचं कामकाज चालणं, कुठलेही आता N R C, C A A, समान नागरिक कायदा, तीनशे सत्तर कलम तर हटवलं, हे सगळं लोकसभेमध्ये व्हावं लागतं. तर याच्यावर विचारमंथन, शेतकरी शेतकऱ्यांसाठी सुद्धा जे एक विधेयक आणलं होतं ते नंतर आंदोलनामुळे ते मागं घ्यावं लागलं, पण याचं विचारमंथन, याच्यावर दुरुस्त्या करणं किंवा समान नागरिक कायद्यामध्ये काय सुधारणा आवश्यक आहे, तर मग तुम्ही जॉईंट पार्लमेंटरी कमिटी, त्याच्यामध्ये विरोधी पक्षाचे सुद्धा, विरोधी पक्षातल्या सर्व प्रमुख पक्षांचे, म्हणजे काँग्रेस तर आहेतच, पण तृणमूल काँग्रेस, इंडिया आघाडीमधले जे पक्ष आहेत त्यांचे, तृणमूल काँग्रेस असेल, A I D M K असतील, कम्युनिस्टांपैकी काही, तर या लोकांची एक जॉईंट पार्लमेंटरी कमिटी स्थापन करायची, ज्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षातले भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, त्यांचे जे इतर मित्र पक्ष आहेत त्यांच्यातले सदस्य, यांची एक जॉईंट पार्लमेंटरी कमिटी त्याच्यावर विचारमंथन करायला बसते. जे कायदे आपल्या देशासाठी तुमच्या आमच्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत असतात हे बनवण्याचं काम लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये चालतं. हे काम होऊ न देता अदानी, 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 अदानी आणि मोदी मित्र आहेत, मोदी अदानीचं कर्ज माफ करून टाकतात, मोदी अदानीनं इतका भ्रष्टाचार केलेला आहे, मोदी त्याच्यावर पांघरून घालतात वगैरे वगैरे, काय वाटेल ते आरोप. आणि हे कशाच्या आधारावर करायचे? हिंडनबर्ग मासिकाचा जो अहवाल प्रसिद्ध होतो त्या हिंडनबर्गच्या अहवालाला धरून यांनी भाषणं लोकसभेमध्ये जोडायची किंवा लोकसभेच्या बाहेर जे पत्रकार उपस्थित असतात त्यांना बाईट्स द्यायचे. ही यांची कार्यशैली गेल्या अनेक वर्षातली राहिलेली आहे. काँग्रेसची पिछेहाट का होत गेली त्याची कारणच तुम्ही बघा, तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की हे पिछेहाट होण्याच्या लायकीचेच आहेत. काँग्रेस मुक्त भारत हे काही मोदी करत नाहीयेत. राहुल गांधींसारखी उच्च प्रतिभेची माणसं याला खतपाणी घालणारी आहेत ना, त्यांच्याच मनात आहे की आपला पक्ष संपला पाहिजे. त्याच्यासाठी मोदी फक्त एक पुश, धक्का देतात फक्त, बाकी घरंगळत जायचं काम, टेकडावरून खाली पायथ्यापर्यंत जायचं काम हे राहुल गांधी त्यांच्या पक्षाला बरोबर घेऊन करतच असतात. त्यापैकी एक हे अदानी. अदानी कोण होता हा हिंडनबर्ग? हिंडनबर्ग रिसर्च नावाची एक कंपनी आठ वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये स्थापन झाली. नॅथन अँडरसन नावाचा स्वतःला आर्थिक क्षेत्रातला तज्ज्ञ म्हणून घेणारा इकॉनॉमिस्ट यानं ही फर्म चालू केली आणि त्याचे दहा बारा भागीदार यांनी काम काय करायचं तर दुसऱ्याच्या खिशामध्ये वाकून बघायचं. एक काम एवढंच, म्हणजे दुसऱ्याचे हिशोब तपासून बघायचे आणि मग स्वतःच अहवाल बनवायचे की ह्यानं खोट्या पद्धतीनं बाजारामध्ये शेअर मार्केटमध्ये उतरलेला आहे, ही असं असं लोकांची फसवणूक ही कंपनी करत आहे वगैरे वगैरे, हे असे दावे करायचे. आणि मग काय व्हायचं की शेअर मार्केट धपकन कोसळायचं. ज्याच्याबद्दल दावा केलाय त्याच्याबद्दल असा दावा बाजारात अवई उठली की शेअर मार्केट एकदम कोसळतं. एक्झॅक्टली हे अँडरसन तेच काम करत होता. त्याच्या गळ्याला काही मासे लागले. त्यानं खरं तर हे सगळं काम जे आहे ना हे अमेरिकेतल्या फसव्या व्यापाऱ्यांसाठी तो काम करत होता संशोधनाचं. कारण शेवटी कसं आहे, त्याचा तो देश आहे, त्याला जी काही माहिती लागते ती एकतर इंटरनेट, गुगल किंवा त्याचे जे काही सोर्सेस आहेत तिथे काम करणारे, त्याच्यामधून त्याला माहिती त्याच्या देशातली मिळवणं सोपं आहे. तशी त्याच्या देशातून भारतातली माहिती मिळवणं ही किती अवघड आणि अतार्किक गोष्ट आहे बघा. त्याच्या देशातली माहिती मिळवत असताना निकोलाय नावाची एक कंपनी, ज्याची ही इलेक्ट्रिक व्हेकल ट्रक्स बनवणारी कंपनी आहे, त्या कंपनीनं जाहिरात वगैरे केली, लोकांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि ह्यानं एक अहवाल प्रसिद्ध केला हिंडनबर्ग मॅगझिननं की निकोलाय ही कंपनीच नाहीये, हे धादांत खोटं आहे. आणि मग ज्यावेळेस खातरजमा करण्यासाठी लोकांनी बघितलं किंवा सर्च केला पोलिसांनी सुद्धा, त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की त्या निकोलाय कंपनीचे इलेक्ट्रिकचे जे ट्रकची जी जाहिरात येत होती तो ट्रकच मुळात हायवेवर जिथं उतार आहे ना त्या उतारावरून तो ट्रक खाली यायचा, त्यामुळे त्याचा आवाज पण नाही आणि त्याला इलेक्ट्रिक बॅटरीज पण नाहीत, मॉडेलच तयार नाहीये. ही साफसाफ फसवणूक होती. त्या ट्रकचं मॉडेल तयार नाहीये, फक्त एक वाहन तयार करून त्याच्यावर निकोलायचं नाव टाकलंय आणि उतारावरून सोडून दिलेला ट्रक आणि त्याचं शूटिंग केलंय. मग ती फिल्म ऍडजस्ट करून बघा रस्त्यानं किती वेगानं हा ट्रक धावू शकतो. अशा प्रकारे फसवणूक तो मालक तिथे करत होता. मग शेवटी त्याला अटक झाली, त्याला तो चार वर्ष तुरुंगात होता वगैरे वगैरे. पण त्याच्यामुळे काय झालं की ह्या हिंडनबर्ग रिसर्च संस्थेची विश्वासार्हता वाढली. मग त्यानं मोठे मोठे टार्गेट्स शोधायला सुरुवात केली की आता कोणाला पकडायचं, तर भारतामध्ये अदानींवर आरोप करूया. कारण अदानी अदानींवर आरोप हिंडनबर्ग नॅथन अँडरसननं करण्यामागं तो एकटाच आहे असं समजू नका, संपूर्ण देश असतो त्याच्या मागे. आणि हे टूलकिट टूलकिट किंवा डीप स्टेट नावाचं जे अलीकडे बोलण्यातले हे लोकांचे येणारे शब्द आहेत किंवा व्हॉट्सॲप फेसबुक वर सतत या टूलकिटचा विषय निघतो. टूलकिट आणि डीप स्टेट, टूलकिट आणि डीप स्टेट याचा परिणाम काय होत असतो? आपल्याला जो इतिहास पूर्वी शिकवला गेला त्या इतिहासामध्ये जसं जसं संशोधन होत गेलं किंवा जोपर्यंत काँग्रेस सरकार होतं तोपर्यंत इतिहासाची काही पानं त्यांनी उघड केलीच नाही, उघडच केली नाही. ती पानं नंतर, कारण काँग्रेसला इतका आत्मविश्वास होता की आता जवळपास पृथ्वीच्या अंतापर्यंत हाच पक्ष या देशावर राज्य करेल, त्यामुळे खरा इतिहास जनतेच्या समोर आलाच नाही. तो जसा जसा यायला लागला तसा तसा तुमच्या माझ्यासारख्या लोकांचा भ्रमनिरास व्हायला लागला. हे आपल्या रोजच्या बघण्यातली ही उदाहरणं आहेत. तसा तसा आपला भ्रमनिरास व्हायला लागला. आपल्याला नव्यानं माहिती पडलं की तीनशे सत्तर कलम आणलं कसं यांनी, आणि हे टेम्पररी प्रोव्हिजन होतं, हे आंबेडकरांनी लिहून ठेवलं होतं, पण यांनी जणू काही तो कायमचा कायदाच असल्यासारखं लावून ठेवलं होतं. हे ज्यावेळेस सखोल माणूस उतरतो आणि अभ्यास करायला लागतो त्यावेळेस या गोष्टी लक्षात येतात. अशीच टूलकिट्स हे जे एन यू जवाहरलाल नेहरू विद्यापीठ या ठिकाणावरून ही जी कम्युनिस्ट आणि मार्क्सवादी विचारसरणी घेऊन जे काही नेते तिथून तयार होतात आणि त्या स्वरा भास्कर सारखी मंडळी जी देशभरामध्ये फिरत असतात, या लोकांचं काम असतं की समाजाला ना एका वेगळ्याच अँगलनं बघायला शिकवायचं. त्यांचा त्यांच्या स्वतःवर विश्वास राहिला नाही पाहिजे. त्यांचा विश्वास हा मीडिया जसं सांगेल त्या पद्धतीनं तो वागायला शिकला पाहिजे, किंवा आपण जसं सांगू त्या पद्धतीनं तो वागला पाहिजे. हे एक प्रकारचं मनाला, सबकॉन्शियस माइंडला, तुमच्या माझ्यासारख्या लोकांच्या सतत बाहेरून ट्रेनिंग द्यायचं काम करायचं, यालाच टूल किट्स म्हणतात. रा राहुल गांधी हे स्वतःला भारतीय म्हणवतात. मी जन्मानं भारतीय आहे, मी वंशानं भारतीय आहे, मी हिंदूच आहे वगैरे वगैरे. पण परदेशात गेल्यानंतर काय करतात? अमेरिकेत गेले तर भारताविरुद्ध भाषण करायचं, इंग्लंडमध्ये गेले तिथल्या विद्यापीठांमध्ये त्यांना बोलवतात, तिथे व्याख्यानांमध्ये सतत भारतावर टीका करायची. म्हणजे मोदींवरची टीका आपण समजू शकतो, कारण ते त्यांच्या विरोधात विरोधी पक्षामधले आहेत. परंतु खरं तर जी संविधानिक पदं जी आहेत ना, राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यावर सुद्धा परदेशात जाऊन आपल्या नागरिकांना टीका कधी करू नये या मताचा मी आहे, आणि माझ्या या मताशी असंख्य लोक सहमत आहेत, असंख्य, की कधीही परदेशात गेल्यानंतर प्रत्येक माणूस, मोदींचं वाक्य बघा, प्रत्येक माणूस हा परदेशामध्ये गेल्यानंतर राजदूत असतो आपल्या देशाचा. तसा आपण राजदूत असतो आपल्या देशाचे, भारताचे. त्यामुळे भले तुम्हाला त्यांची आयडिओलॉजी पटू द्यात न पटू द्यात, मनमोहन सिंगांची आयडिओलॉजी वेगळी होती, मोदीजींची वेगळी आहे, त्यामुळे आयडिओलॉजीमध्ये फरक जरी असेल, देवेगौडांची आयडिओलॉजी वेगळी होती, तरी आपल्या पंतप्रधानांची नाचक्की, आपल्या देशाची नाचक्की आपण कधीही बाहेर जाऊन करू नये. हा साधा एक संस्काराचा भाग आहे मी म्हणेन, हा शिकवण्याचा सुद्धा नाही, ह्याच्यावर शाळेत सुद्धा शिकवण्याची गरज नाही, हा संस्कारांमध्ये मोडणारा भाग आहे. आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे संस्कार केलेले आहेत, ज्याचं त्यानं त्याच्यावर विचार करावा. पण जसं त्या हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर या हिंडनबर्गनं अहवाल प्रसिद्ध केला, त्यांना मागेही एकदा केला होता, दोन हजार तेवीस मध्ये पण केला होता, आता परत केला त्याच्यावरून की हा अदानी हा फसवतोय फसवतोय. हिंडनबर्ग रिसर्च ह्याचं काम फक्त अहवाल प्रसिद्ध करणं असं नाहीये, असं नाहीये. हा एक लक्षात घ्या मित्रांनो, हा शॉर्ट सेलर आहे. आपल्याला काय वाटतं की नेहमी शेअर मार्केट वर जाताना आपण खरेदी करायचा, म्हणजे एक शेअर समजा आपण दहा रुपयाला खरेदी केला, त्याची किंमत अजून वर्षभरामध्ये वाढत वाढत शंभर रुपये झाली, तर आपण एका वर्षामध्ये नव्वद रुपये कमवले, शं-, नव्वद रुपये कमवले, दहा रुपयाचे दहा पट रक्कम आपण कमवली, असा त्याचा अर्थ होतो ना. पण शेअर्समध्ये त्याच्या उलट करणारे सुद्धा लोक असतात. मी तुम्हाला या छोट्याशा आकृतीवरून समजावण्याचा प्रयत्न करतो. हे अदानीचा समजा हा दहा रुपयाच्या आसपास हा समजा शेअर त्यानं विकायला काढला आणि लोकांना असं वाटायला लागलं की अदानी एनर्जी, अदानीची एअरपोर्ट, अदानीचे रेल्वे स्टेशन्स, अदानीचे कारखाने, अदानीची मेडिकल कॉलेजेस, अदानीचे बंदरं, देशातली किंवा परदेशातली सुद्धा मोठी मोठी बंदरांची मॅनेजमेंट अदानी उद्योग समूह करतो. तर समजा दहा रुपयाला हा शेअर घेता घेता तो वाढत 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 एक अठरा एकोणीसला घेतला, तो वाढत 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 समजा पाचशे रुपयापर्यंत गेला. तर इथे हिंडनबर्ग इथे खरेदी करतात आणि तो खरेदी कशासाठी करायचा, तर ह्याचा भाव जर पडला तर तो ज्या रकमेला पडेल आणि जितका खाली उतरेल त्याचा जो मधला गॅप आहे ना तेवढे पैसे मला मिळाले पाहिजेत. याला शॉर्ट सेलिंग म्हणतात. हे म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक दोन प्रकारची खरेदी विक्री होते. शॉर्ट सेलर हे जनरली याला शॉर्ट ट्रेडिंग किंवा इंट्राडे, रोजच्या रोज खरेदी विक्री करणार, कारण हा जो मॅप आहे ना शेअर मार्केटचा हा क्षणाक्षणाला असा बदलत असतो. आपण ईसीजी जसा बघतो ना तसा शेअर मार्केटचा ग्राफ असतो. जर आपण शेअरमध्ये आपल्याला काही ज्ञान असेल किंवा आपण टीव्हीवर सुद्धा बघू शकतो की शेअर मार्केटचा ग्राफ हा ईसीजी सारखा वर खाली फ्लक्च्युएट होत असतो, तर त्याला वेळ फार कमी असतो. मग तेवढ्या वेळात तुम्ही कमी रकमेला घ्यायचं, जास्त रक्कम वाढली, समजा इथं दहा रुपयाला घेतलं, वीस रुपये झाले की विकून टाका, की परत तो ड्रॉप होतो आणि एकदम पाच रुपयावर येतो खाली. तर ही लोक, हिंडनबर्ग असा हुशार आहे की ह्यानं पाचशे रुपयाला अदानीचे शेअर्स खरेदी केले टॉपला असताना, आणि मग हा बॉम्ब टाकायचा की अदानी हा लबाड आहे, अदानी तुमची फसवणूक करतोय, अदानीनं इतके लाख कोटींना तुम्हाला फसवलंय, हेचा रिपोर्ट जाहीर केला, तो बॉम्ब पडला की शेअर मार्केट धाडकन कोसळतं आणि त्या कोसळलेल्या मार्केटमध्ये समजा तो पाचशे रुपयाचा शेअर शंभर रुपयावर आला तर चारशे रुपयाचा फायदा एका शेअर मागे. असे कोट्यावधी शेअर्स हिंडनबर्ग खरेदी करत होता, कोट्यावधी म्हणजे अब्जावधी डॉलर्स तो ह्या शेअर मार्केटमधून कमवत होता, की जे आपल्याकडचे बरेचसे सुसंस्कृत अर्थतज्ञ जे आहेत हे सांगत होते की अहो आपल्याकडे सेबी आहे ना नियंत्रण ठेवायला, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे ना या आर्थिक व्यवहारांवर नियंत्रण ठेवायला, हा हिंडनबर्ग कोण लागून गेला, हा नॅथन अँडरसन कोण लागून गेला अर्थतज्ञ? आणि अदानी आपल्या देशामध्ये राहतोय, परंतु काय झालंय की अलीकडच्या काळामध्ये हा चोक्सी, नीरव मोदी ही लोक फसवून आपल्या देशामध्ये करोडोचा मल्ल्या, करोडो रुपयांचे घोटाळे करून ही लोक देश सोडून पळून गेली. मोदी सरकारच्या अगोदरच्या गोष्टी आहेत ह्या, दोन हजार चौदाच्या आधीच्या. ते निवांत मल्ल्या इंग्लंडमध्ये राहतोय, नीरव मोदी आणखीन कुठल्या तरी देशात राहतोय, तर हे आरामात राहतायत. अशा फसवणुका किंवा अगदी पुणे जिल्ह्यामध्ये रुपी बँक, रुपी बँकेच्या सगळ्या संचालक मंडळांनी पैसा कमवला, बेहिशोबी कर्ज आपल्या नातेवाईकांनाच्या नावावर वाट वाटून टाकली आणि ती बँक बुडाली. त्यांना काही काळ अटक झाली, परत ते जामिनावर सुटले. परंतु जे इन्व्हेस्टर्स त्या बँकेमध्ये ज्यांनी ठेवी ठेवलेल्या आहेत, ज्यांना पेन्शनवर मिळणारं व्याज म्हणजे ज्यांच्या रिटायरमेंट नंतर जो प्रॉव्हिडंट फंड त्यांनी एक रकमी अडकवलेला आहे, वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये लोकांचे अडकून पडले. स्वतःचे पैसे असताना सुद्धा आपण काढू शकत नाही, कारण बँकच अस्तित्वात नाही, बँकाची खाती सगळीकडची बंद झालं, सगळ्या शाखा ज्या आहेत त्या बंद पडल्या. एक्झॅक्टली ही जी पॅनिक सिच्युएशन येते त्याच्यामुळे लोक शेअर पटकन विकतात आणि बाबा आणखीन धोका नको, जाऊ दे मोरदे, थोडासा गेले ना आपले पाच पन्नास हजार बुडाले ना, सोडून द्या हा विषय. आपण चाळीस पन्नास हजाराचा विचार करतो, पण नॅथन अँडरसन हा कोट्यावधी रुपयांना फायद्यामध्ये आला आणि त्याच्यासाठी ही टूल प्रमाणे, टूल म्हणजे हत्यार, हत्याराप्रमाणे वापरता येणारी लोक त्यांना देशामध्ये आपल्या निवडलेली आहेत. राहुल गांधी, प्रियांका गांधींसारखी. यांनी काय केला धिंगाणा लोकसभेमध्ये जरा आठवून बघा. आज रोजी चौदा जानेवारीला ह्या नॅथन अँडरसननं त्याचं दुकानच बंद करून टाकलंय, शटर डाऊन. कारण काय सांगितलंय की मी माझ्या कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही, मी माझी बायका मुलांना वेळ देऊ शकत नाही, मी आयुष्यात जे जे कमवायचं ठरवलं होतं आठ वर्षामध्ये हा थकून गेला. आम्ही तेहतीस वर्ष आज वैद्यकीय व्यवसाय करतोय आणि आठ वर्षामध्ये हा थकून गेला लगेच. ह्या गोष्टी ह्या उचापती करण्याचे धंदे तो करत होता आणि ह्या उचापतींपायी त्यानं त्या अदानींना दोन लाख कोटी रुपयांना झोपवलंय. दोन लाख कोटींचं नुकसान त्या अदानीचं ह्या त्याच्या ह्या खोडसाळ रिपोर्टमुळे नुकसान झालं. मग आता राहुल गांधी कुठे आहेत? मोदी, मोदींचे मित्र, मग बघा हिंडनबर्ग रिसर्च सांगतंय की अदानी हा लबाड आहे, अदानीनं इतके हजार कोटी रुपये, तीस हजार कोटी रुपये मोदींनी त्याला माफ केले आणि तो कोट्यावधी अब्जावधी रुपये आपलं शेअर मार्केट कोसळून तो नॅथन अँडरसन नामा निराळा. आणि आता तर त्यानं दुकानच बंद करून टाकलाय. त्याचे पार्टनर्स आता इतर कंपन्यांमध्ये आर्थिक सल्लागार म्हणून जातील इतर ठिकाणी उचापती करायला. पण हा उचापतखोर नॅथन अँडरसन यांना बंद का केलं? ह्याला भीती आहे मुळात ट्रम्पची. ट्रम्प यांनी कालच शपथविधी घेतलाय अमेरिकेचे राष्ट्रपती म्हणून, प्रेसिडेंट म्हणून. तर ट्रम्प आपल्या मागं भुंगा लावतील, कारण त्याच्यावर नॅथन अँडरसननं जसं अदानीच्या विरोधामध्ये केलं तर अदानी हा बिझनेसमन आहे, तो आबरू नुकसानीचा दावा ठोका आणि हे ठोका ह्या भानगडीत अदानी पडणार नाही. पण इतर लोकांनी, इतर ज्या कंपन्या आहेत जगभरातल्या, त्या बऱ्याचशा कंपन्यांनी हा खोटी माहिती पसरवतोय म्हणून याच्यावर केसेस दाखल केल्या. त्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुद्धा मध्ये आहेत आणि अमेरिकेमध्ये सुद्धा त्याच्यावर केसेस दाखल आहेत अमेरिकन उद्योगपतींच्या. आता निस्तर हे आणि ह्या हे सगळं ते जो बायडेन राष्ट्रपती होते म्हणून याला संरक्षण होते या नॅथन अँडरसनला. हिंडनबर्गला संरक्षण त्यांचं होतं, त्याच्यामुळे तो जे काही वाटोळ करतोय देशाचं, तिथल्या उद्योगपतींचं, ते बघत राहण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता, त्यांचं संरक्षण होतं.
आता ते संरक्षण गेलं आणि ते एकदम जो बायडेन एका दिशेला तर डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्या दिशेला, अशी विरुद्ध विचारसरणीची माणसं आहेत. आणि तू तर ह्यांचा पंटर होतास जो बायडेनचा, आता तुझं काही खरं नाही. हे त्याच्या लक्षात आलं, आता आपलं काही खरं नाही, म्हणून हे बंद करा. आता कदाचित अजून गंमत बघा, अजून काही दिवसात कदाचित नॅथन अँडरसन कुटुंबासह पैसा गोळा करून, तो ती लोक हुशार असतात, त्यांनी त्यांना स्विस बँकेत सुद्धा जमा केला असेल आतापर्यंतचा मिळालेला फायदा, त्यांना पौंडामध्ये सुद्धा कन्व्हर्ट करून टाकला असेल या ट्रम्पच्या भीतीनं, कारण ट्रम्प यांची निवड होऊन दीड महिना होऊन गेला, ते राष्ट्रपती काल झाले, शिक्कामोर्तब काल झालाय, त्यांना कदाचित एंटायर रक्कम ट्रान्सफर सुद्धा करून टाकली असेल, हो, किंवा अटकपूर्व जामीन सुद्धा घेऊन बसलेला असेल तो, किंवा तो देश सोडून जाईल सुद्धा, अमेरिका सुद्धा सोडून जाईल. पण आपल्या मंडळींनी आपलं वाटोळं केलं त्याचं काय? आपल्या देशाची प्रतिमा तुम्हाला आठवतंय, लोकसभेमध्ये हे अदानीचं मास्क तोंडाला लावायचं आणि मोदींचं मास्क तोंडाला लावायचं, आणि हे मोठे मोठे खासदार हो, साठ पासष्ट पंचावन्न साठ पासष्ट वयाचे तिथं नाचतायत अगदी, अं, एकमेकाला गुलाबाचं फुल, मोदी गुलाबाचं फुल देतायत अदानीला, अदानी त्यांना देतोय, मिठी काय मारतायत आणि काय काय हे, ही सगळी नाटकं तुम्ही बाहेर केली संसदेच्या, त्याच्यामुळं देशाची प्रतिमा तर खराब होतेच, त्याच्यात त्याच्याशी तुमच्या देशाच्या प्रतिमेशी काँग्रेसला काहीही पडलेलं नाहीये. ती मलिन झाली, खराब झाली आणि वाटोळं झालं तरी त्यांना काही फरक पडलेला नाहीये. फरक तुमच्या माझ्यासारख्या लोकांच्या जीवनावर पडू शकतो, त्यामुळे सावध राहिलं पाहिजे. राजीव या राहुल गांधींसारख्या लोकांपासून, प्रियांका गांधींसारख्या लोकांपासून सावध का राहायचं, तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये घडणारे बदल जे आहेत, जे चांगले बदल असावेत अर्थात, ते बदल करणारे कायदे. आज देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर प्रचंड मोठी क्रांती होतीये, रस्ते मोठेच्या मोठे महामार्ग तयार होत आहेत. अर्थात त्याच्यामध्ये कुठल्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, परंतु ज्या गतीनं विमानतळ एकदम तिप्पट संख्या झाली, काँग्रेस सरकारच्या काळामध्ये जेवढी विमानतळं होती त्याच्या दुपटीपेक्षा जास्त विमानतळं तयार झाली. मेट्रोचं जाळं दिवसागणिक विस्तारलं जात आहे, वेगवेगळ्या शहरांमध्ये मेट्रोज तयार होतात. बुलेट ट्रेनचं काम, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम प्रगतीपथावर आहे. तिकडे लेह लडाखमध्ये अति दुर्गम भागामध्ये जाण्यासाठी हायवे बनवले, अटल टनेल बनवला, जगातला सगळ्यात उंचावर असणारा अटल टनेल बनवला. अटल सेतू बघा मुंबईमध्ये तयार झालेला. पनवेल तुम्ही सोडलं की डायरेक्ट तुम्ही एक पंधरा वीस मिनिटामध्ये मंत्रालयापर्यंत पोहोचू शकता, इतका तो बाह्य वळण मार्ग तो आता विरारपर्यंत नेणार आहे. तसाच ह्या डेव्हलपमेंटला खीळ बसते अशा प्रकारे तुम्ही लोकसभेमध्ये वागल्यामुळे आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत जे कायदे होणार असतात त्याच्यावर तुम तुम्ही विचारमंथन करायला हजर राहणं अपेक्षित आहे. तुमच्या गोंधळामुळं ती लोकसभा चालवण्यासाठी तिथली सुरक्षा यंत्रणा, तिथे लागणार लाईट असेल, तिथे लागणारं सगळं कागदपत्र, तिथले सरकारी मुलाजिम, नोकर चाकर, सगळी जी यंत्रणा आहे याचा दिवसाचा खर्च नऊ कोटी रुपये आहे. लोकसभेचं पहिल्या आठवड्यातलं काम अठरा तास झालंय फक्त आणि राज्यसभेचं काम फक्त बावीस तास. एका आठवड्यातली ही आकडेवारी आहे ह्या हिवाळी अधिवेशनातली. एवढ्या कोट्यावधी रुपयांचा खर्च होऊन अक्षरशः पैशाचा चुराडा ही राहुल गांधी आणि त्यांची गँग करत असते. तुमच्या आमच्यासारख्या सुज्ञ मतदारांनी अधिक अधिक सावध होण्याची गरज आहे. हे टूलकिट आज हिंडनबर्ग गेला, हिंडनबर्ग रिसर्च गेला, उद्या त्याच्या जागी दुसरा आणखीन कोणीतरी येईल, तिसरा आणखीन कोणीतरी नवीन जन्माला येईल. त्यामुळे ह्या गोष्टी परदेशामध्ये घडत असतात. तुम्ही आम्ही आपल्या उद्योगपतींवर किती विश्वास ठेवायचा जे तुमच्या आमच्या बरोबरच राहतात या देशामध्ये, हे आपण आपले डोळे उघडे ठेवून बघावं, त्याचं निरीक्षण करावं, त्यांची कामाची क्षमता बघावी, त्यांची कुवत बघावी, त्यांनी जगभरामध्ये केलेला व्यापाराचं अवलोकन करावं आणि मग वाटल्यास आपण शेअर मार्केट किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये उतरावं, किंवा मग त्या शेअर मार्केटचं ज्ञान नसेल तर त्याच्या नादाला लागू नये. परंतु देशाचं नुकसान होईल अशा प्रकारे लोकसभेसारख्या समाज मंदिराचा अवमान जेवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये काँग्रेसनं या हिवाळी अधिवेशनामध्ये अदानी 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 ओरडून केला, त्याचा फुगा मात्र ह्या संक्रांतीच्या मुहूर्तावर हिंडनबर्गचा फुटला, हिंडनबर्गचा फुटला आणि काँग्रेसचाही फुटला. विचार करा मित्रांनो. नमस्कार.